साहेब नमस्कार. हॅलो, मीटिंगमध्ये आहे. काय झालंय, इथले आपली पावडर संपल्या जी TCL कंपनीची.
TCL
ऑर्डर दिलेली आहे, आज गाडी येते.
दिलेले इथं स्टॉक पहिला असता इथं.
आता 8-10 दिवस इथं पावडर नाही म्हणाले त्यांनी.
नाही नाही नाही, संपत आलेली आहे आज गाडी येते सांगते.
अहो साहेब, एक पण इथे बॅग अवेलेबल नाही. आम्ही आता पत्रकारांनी आम्ही सगळी इथं आलोय, स्टॉक पाहिला आहे जागेवर.
कॅमेऱ्यासमोर बोलता का?
अभिजित चव्हाण बोलतोय. आता स्टॉक बघितला, फ्लोरिंगचा गॅस तो पण मर्यादित आहे आणि PUC पण मर्यादित आहे, पण TCL ची एकही बॅग इथं दिसत नाही.
नाही येणार साहेब.
नाही येणार आहे की आहे हे पहिला क्लिअर करा. येणार आहे की आहे?
15-10.
साहेब, आपलं उत्तर हे शंकास्पद आहे. तुम्ही आहे म्हणताय, आम्ही जागेवर.
मी काय सांगायला लागलोय की ज्या इलाज करता वॉटर फिल्टरला तिथं
मग आता हे विदाऊट TCLचं इथं फिल्टर चालू आहे ना, समोर दिसतंय ना, एक पण बॅग इथं अवेलेबल नाही.
नाही नाही नाही.
आता तुमचे गाळणी निरीक्षक आहेत, गाळणी निरीक्षक समोरच आहेत इथं आमच्या.
हो ठीक आहे, मी फोन करतो त्याला.
फोन नाही अवेलेबल कधी होणार हे आम्हाला उत्तर द्या.
साहेब आजच मिळणार ना
मग 8 दिवसापासून त्यांचं मागणीच आम्ही बघितलं पत्र तुमच्या ग्रुपवरती काय, पण 8 दिवसापासून इथे अवेलेबल नाही ना. लोकांच्या तक्रार वाढलेल्या आहेत, पाण्याला वास येतोय.
मिळणार तिथं.
कधी मिळणार?
आज मिळते संध्याकाळपर्यंत.
ठीक आहे.
साहेब उद्या सकाळी येऊन बघतो इथं.
हो हो.
LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण Kolhapur पाणी पुरवठा योजना या ठिकाणी जलशुद्धीकरण पुईखडी या ठिकाणी आला असून इथून सर्व Kolhapur शहराला पाणी पुरवठा केला जातोय. इथं हा एक मोठा असा प्रश्न निर्माण झाला आहे की तो जनतेच्या जीवाशीच खेळ झालेला आहे. इतका हा मोठा प्रश्न आहे की त्याला मला शब्दसुद्धा फुटत नाही आणि त्याची तीव्रता मला त्या दोन साहेबांनी, अभिजितच नाव आहे त्यांचं दोघांचंही, त्यांनी मला ते जाणवून दिलं आणि तिथली काय जी अवस्था आहे हे पाहण्यासाठी आपण इथं आलो आहोत. साहेब, सविस्तर आपल्या जनतेला सांगायचं, जनतेच्या जीवाशी हा फार मोठा खेळ आहे. जसं आपण प्राथमिक माहिती घेतली ती सविस्तर आपण सांगावी.
आता या पुईखडीच्या ठिकाणी Kolhapur mahapalika पाणी पुरवठा जल योजना शुद्धीकरण ही योजना म्हणजे काय, तर काळामवाडी जी नवीन योजना आहे ह्या योजनेतून या ठिकाणी सर्व पाणी येतं आणि या पाण्याच्या टाकीपासून सर्व कोल्हापुरातील उपनगरांना पाणी जातं. मग ते जिवबानाना क्रांतिसिंह नाना पाटील पासून पार तिकडं राजारामपुरीच्या पूर्ण कोपऱ्यापर्यंत ह्या उपनगरांना सर्व पाणी पुरवठा या पुईखडीच्या पाण्याच्या टाकीपासून होतो.
माहिती घेतला असता की प्रभागामध्ये रोगराई का पसरल्या आणि इथं काय कमी आहे की ज्याच्यामुळं या पाण्यामुळं रोगराई पसरल्या, हिची माहिती मी व अभिजित चव्हाण साहेब यांनी घेतली असता इथं असं निदर्शनास आलं की पाण्याच्या शुद्धीकरणासाठी दोन प्रकारच्या पावडर वापरल्या जातात. एक पावडर PUC आणि दुसरी TCS असा दोन प्रकारच्या पावडर वापरल्या जातात आणि त्यामध्ये क्लोरिंग ॲसिड नावाचा एक प्रकार वापरला जातो, गॅस. हे तीन वापरल्यानंतर पाणी शुद्ध करून लोकांना पाणी पिण्यासाठी योग्य असं पुरवठा केला जातो. पण गेली 8-10 दिवस TCL नावाची जी पावडर आहे ती उपलब्ध नाही. येथील माहिती घेतला असता, विचारणा केली असता पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना तिने असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं की पाण्याची जी TCL नावाची पावडर आहे ती आमच्याकडे गेली 10 दिवस उपलब्ध नाही, ती संपल्या. त्याचा पाठपुरावा आम्ही केला आहे आणि आयुक्त मॅडमकडून त्याचा अजून काय निदर्शनास किंवा त्याचा अजून आम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळालं नाही आणि त्यामुळे पावडर आले आमची थांबलेली आहे. खरोखर त्या पावडरची माहिती घेतला असता तर TCL नावाच्या ची पावडर काय काम करते, तर पाण्यातील जे काळावाडीपासून आलेले रोगराई किंवा जंतू जे आहेत जे रोग पसरवतात ते मारण्याचे काम ती पावडर करते आणि त्यामुळं लोकांच्या जीवितास हानी पोचू शकत नाही किंवा अनेक रोग आता वेगवेगळ्या प्रकारचे अनेक रोग ह्या पाण्याच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत येतात आणि दवाखान्यांची भरभराट होते आणि लोकांच्या जीवाशी खेळ केला जातो. अशीच ती पावडरचं काम त्या आहे. पण ती पावडर जर उपलब्ध नसल्या त्यामुळं खरोखर आम्हाला असं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगायचं किंवा आयुक्त मॅडमना सांगायचं की ही पावडर लवकरात लवकर उपलब्ध करा, नाहीतर तुम्ही जी पावडर या ठिकाणी उपलब्ध नाही त्याचं लोकांच्या जीवाशी खेळ करत आहात, एवढं आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. त्या पावडरमुळं अनेक लोकांना भविष्यात रोगराई पसरणार नाही. आणि आता एवढा पावसाचा जोर महाराष्ट्रात देशभरात आहे की त्यामुळं महापूर या ठिकाणी सर्व ठिकाणी आलेला आहे आणि त्यातून काळमवाडीसारख्या धरणातून पाणी येत असताना अनेक रोगराई पसरण्याची का चिन्हे आहे, तर अनेक जंतू प्राणी मरून त्या पाण्यामध्ये या पावसाच्या याच्यामुळे पडतात आणि त्यामुळं भविष्यात सर्व उपनगरात रोगराई फार मोठ्या प्रमाणात पसरण्याची चिंता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ही कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आपल्या माध्यमातून आयुक्त मॅडम असतील आणि पाणी पुरवठा अधिकारी असतील घाडगे साहेब यांना विनंती करायची की लवकरात लवकर ही पावडर असेल किंवा कुठलंही काय पाणी शुद्धीकरणासाठी लागणारा जी केमिकल असेल, पावडर असेल, ही लवकरात लवकर उपलब्ध करून सर्वसामान्यांचा आयुष्याशी किंवा जीवाशी खेळू नका, लवकरात लवकर उपलब्ध करून द्या. एवढं आपल्या माध्यमातून मला या दोन्ही अधिकाऱ्यांना, आयुक्त मॅडमना सांगायचं आहे. ती लवकरात लवकर उपलब्ध करून देतील अशी मला खात्री वाटते. आपल्या माध्यमातून ती त्यापर्यंत पोहोचवावी एवढी आपल्याला विनंती करतो.
साहेब, हा प्रश्न जो आहे तो इतका साधा आणि सोपा प्रश्न नाही आहे. TCL हा पावडर 8 दिवस नाही आहे. 8 दिवस नाही म्हणजे आता जी जनता आजारी पडली असेल किंवा आणखी काय, TCLचं जसं महत्त्व सांगताय, TCL हे जंतू जीवजंतू मारण्याचं म्हणजे आपल्या आरोग्यास अपायकारक जे घटक आहे ते मारण्याचं काम करते. तोच इथं 8 दिवस नाही गेला. हा किती घन आणि मोठा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. जर तो प्रशासनानं असं खेळीमेळीत घेतला किंवा टाइमपास म्हणून घेतला तर ते किती मोठा हानिकारक होऊ शकते.
नक्कीच मी जसं आपल्याला सांगितलं की नक्कीच सर्व उपनगरातील नागरिकांच्या, या Kolhapur मध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. जर ती पावडर उपलब्ध नसल्यामुळे अनेक रोगराई पसरण्याची नक्कीच चिन्ह आहेत. पुन्हा सुद्धा माहितीगार माणसाला विचारला किंवा येथील कर्मचाऱ्यांना विचारला तर तुम्हाला ते सांगतील की बाबा काय परिस्थिती आहे, ह्या पावडरचं काय काम आहे आणि ती पावडर उपलब्ध नसल्यामुळं जीविताशी लोकांच्या खेळ चालू आहे. हे ते जे कर्मचारी आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगू शकतील. खरोखर लवकर लवकर पावडर उपलब्ध व्हावी आणि लोकांच्या आयुष्याशी किंवा जीवाशी खेळण्याचा प्रकार थांबवावा हा हे महापालिका.
आपण
आणि त्याचप्रमाणे मला एक मिनिट साहेब थांबवायचं वाटते तुम्हाला की आपण पाणी पुरवठा हा एक वेगळा विषय झाला, पण घरफाळा जरी वर्षाला आपण थकवला किंवा नागरिकांनी सर्वसामान्य नागरिक अडचणीत आणि त्यानं थकवला तर त्याच्यावर डबल कर आकारला जातो. आणि ह्या वेळेला हे जीविताशी खेळ महापालिका करत आहे, त्याचा कुणाव कर लादावा हा माझा सर्वसामान्य नागरिक म्हणून या महापालिकेतील आयुक्त मॅडमना प्रश्न. त्याचा कुणाव कर लादावा हा माझा सर्वसामान्य नागरिक म्हणून या महापालिकेतील आयुक्त मॅडमना प्रश्न.
दुसरा असा प्रश्न होता की आपण प्रत्येक वेळी प्रशासनाला सहकार्याची भूमिका घेतोय.
येस,
आपण जीवबानाचा प्रश्न होता तो डेंग्यूमुळे तरुण युवक गेला, एक दिवस आले आपल्याला बाईट दिली निघून गेले.
बरोबर.
असं प्रत्येक वेळी होत असेल तर मग Kolhapur जिल्ह्यातल्या सगळ्या जे जनतेचा जीव काय मातीमोल आहे का? जे जनतेचा जीव काय मातीमोल आहे का?
आता गेली 5 वर्ष प्रशासक असल्यामुळे आमच्यासारखे कार्यकर्ते असतील किंवा नगरसेवक असतील यांना ती ताकद नगरसेवक नसल्यामुळं कार्यकर्त्यांना नाही, आणि त्यामुळं विचारायचं कुणाला हा प्रश्न मूलभूत आहे. आणि हे जे खेळ सुरू आहे माणसाच्या आयुष्याशी हा फार फार वाईट प्रसंग किंवा हे फार वाईट काळ चालू आहे. कुठेतरी याच्याकडे प्रशासनानं दखल घेतली पाहिजे. आणि पाणी पुरवठ्याला पण मला एक या निमित्तानं सांगायचं आहे की महिना 2 महिने पाणी पुरवठ्याचं जर बिल थकीत झालं तर डबल कर आकारणी पाणी कट करण्यापर्यंत यांची मजल जाते. सर्वसामान्य नागरिकांना प्यायचं पाणी बंद केलं जातं. आता हे कुणाच्या घरातील पाणी बंद करायचं, आयुक्त मॅडमच्या करायचं का कुणाच्या करायचं? महिना 2 महिने पाणी पुरवठ्याचं जर बिल थकीत झालं तर डबल कर आकारणी पाणी कट करण्यापर्यंत यांची मजल जाते. सर्वसामान्य नागरिकांना प्यायचं पाणी बंद केलं जातं. आता हे कुणाच्या घरातील पाणी बंद करायचं, आयुक्त मॅडमच्या करायचं का कुणाच्या करायचं का ह्यांची मला असा प्रश्न या माध्यमातून पडतोय की महापालिकेच्या जे जे पाणी पुरवठा पावडर इथं उपलब्ध करू शकत नाही त्यांची आणि डॉक्टरांची काही साखळी आहे का की यामुळे दवाखाने भरावेत आणि त्या माध्यमातून आपल्याला काहीतरी चार पैसे कमिशन मिळावं, असं काय संगनमतानं काय सुरू आहे का, हे सुद्धा साहेब तपासलं पाहिजे. आणि खरोखर जीवाशी खेळ हा फक्त थांबला पाहिजे, नाहीतर सर्वसामान्यांच्या जीवाचा आता तुम्ही जसं सांगितलं की जीवबानामध्ये एक 25 वर्षाचा युवक डेंग्यूच्या ह्याच्यामुळं मयत झाला, फार वाईट झालं. आमचाच तो मित्र होता, सवंगडी होता, पण त्यावेळेला जी प्रत्येक नागरिकांच्या किंवा त्यांच्या घरच्यावर जी परिस्थिती आली, अशी भविष्यात किंवा येणाऱ्या काळात आता 8-10 दिवस जर ती पावडर उपलब्ध नसेल तर आणि कोण कोण यामध्ये बळी जाणार आहेत याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडणारा प्रश्न आहे.
आता प्रभाग क्रमांक 81 मधले माजी नगरसेवक अभिजित चव्हाण साहेब, त्यांना हा पाणी प्रश्नच उचलताना एक कायद्याचा फटका बसलेला आहे, पण त्यांच्यातली तळमळ, जनतेची सेवा ही समोर आल्यामुळं त्यांनी आपल्याला बोलवून घेतलेलं आहे. तर त्यांचीही प्रतिक्रिया या संदर्भात जाणून घेतोय.
नमस्कार, मी अभिजित विश्वास चव्हाण, माजी परिवहन सभापती, माजी नगरसेवक, Kolhapur महानगरपालिका. प्रभागातील नागरिकांच्या वारंवार पाणी दूषित व पाण्यास वास येत असल्याबाबतच्या तक्रारी आल्या असत्या. कोईकडे फिल्टर हाऊस येथे आम्ही पाहणी करायला आलो असता पाणी शुद्धीकरणासाठी वापरलं जाणारं TCL, PUC व फ्लोरिंग गॅस याचा स्टॉक पाहिला असता TCL येथे 8 दिवसापासून उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले. गाळणी निरीक्षक यांच्याकडून माहिती घेतली असता 8 दिवसापासून प्रशासकीय यंत्रणेकडे पाठपुरावा केलेला आहे, पण अजून उपलब्ध झालेला नाही.
आता तुम्हाला प्रश्न आहे, सविस्तर अभिसाहेबांनी, अभिजित खतकर साहेबांनी माहिती दिलेली आहे. प्रश्न असा आहे की आजच एक न्यूज आहे, सर्वोच्च न्यायालयाला असा आदेश दिला आहे की एखादा जर रस्ता खड्डेमय असेल तर तुम्ही टोल भरायचा नाही. मग आज जर ही परिस्थिती अशी असेल, 8 दिवस TCL powder नाही आहे, तर तुम्ही माजी प्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेला असा दावा करणार की बाबा 8 दिवस तुम्ही TCL टाकलं नाही तर या महिन्याचं पाणी बिल घ्यायचं नाही जनतेकडून?
पाण्याचं बिलही घ्यायचं नाही आणि मनुष्यवधाचा गुन्हा नागरिकांच्या वतीनं Kolhapur महापालिकेतील जे कोणी अधिकारी या जबाबदार आहेत त्यांच्यावर दाखल करण्यास आम्ही भाग पाडू. पाण्याचं बिलही घ्यायचं नाही आणि मनुष्यवधाचा गुन्हा नागरिकांच्या वतीनं Kolhapur महापालिकेतील जे कोणी अधिकारी या जबाबदार आहेत त्यांच्यावर दाखल करण्यास आम्ही भाग पाडू.
आता एखादा रस्त्याला अपघात झाला आणि जो अपघात करतो त्याचा जीव जातो म्हणून त्याला दंड केला जातो किंवा कायद्याने शिक्षा केली जाते. आता हा उघडच उघड डोळ्यांनी जनतेचा खून केल्यासारखाचा प्रकार आहे. म्हणजे हा TCL powder तुम्ही इतकं, मला त्यातली ज्ञान नाही, पण तुम्हाला जेवढं तुम्ही सांगितलं त्या पावडरीचं महत्त्व बघितलं तर जीवजंतू म्हणजे जीवजंतूपासून हे झालं तर डिसेंट्रीसारखा प्रकार होऊ शकतो. डिसेंट्रीतून व्यक्ती नागरिक एखादा दगावू शकतोय. मग तुम्ही जाणून बुजून एखाद्या नागरिकाचा हत्या केल्यासारखा प्रकार होतोय असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. यासाठीच आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून या जबाबदार अधिकाऱ्यांना सूचित करतो की वेळेत जो स्टॉक नाही तो वेळेत उपलब्ध करावा व असे वारंवार प्रकार होऊ नयेत ह्याची दक्षता घ्यावी, अन्यथा आम्हाला shivsena स्टाईलने आंदोलन करावं लागेल. अन्यथा आम्हाला shivsena स्टाईलने आंदोलन करावं लागेल.
साहेब नमस्कार. हॅलो, मीटिंगमध्ये आहे.
हो.
काय झालंय, इथले आपली पावडर संपल्या जी TCL कंपनीची,
TCL
ऑर्डर दिलेली आहे आणि गाडी येते.
दिलेले इथं स्टॉक पाहिला असता इथं.
आता 8-10 दिवस इथं पावडर नाही म्हणाले त्यांनी.
नाही नाही नाही, संपत आलेली होती. आज गाडी येते सांगते.
अहो साहेब, एक पण इथे बॅग अवेलेबल नाही. आम्ही आता पत्रकारांनी आम्ही सगळी इथं आलोय, स्टॉक पाहिला आहे जागेवर.
कॅमेऱ्यासमोर बोलतात.
अभिजित चव्हाण बोलतोय. आता स्टॉक बघितला, फ्लोरिंगचा गॅस तो पण मर्यादित आहे आणि PUC पण मर्यादित आहे, पण TCL ची एकही बॅग इथं दिसत नाही.
नाही येणार साहेब.
नाही येणार आहे की आहे हे पहिलं क्लिअर करा. येणार आहे की आहे?
15, 10.
साहेब, आपलं उत्तर हे शंकास्पद आहे. तुम्ही आहे म्हणताय, आम्ही जागेवर.
मी काय सांगायला लागलोय की ज्या ह्याला असतात ना वॉटर फिल्टरला तिथं
हा हा, मग आता हे विदाऊट TCLचं इथं फिल्टर चालू आहे ना, समोर दिसतंय ना, एक पण बॅग इथं अवेलेबल नाही.
नाही नाही नाही
आता तुमचे गाळणी निरीक्षक आहेत, गाळणी निरीक्षक समोरच आहेत इथं आमच्या.
हो, ठीक आहे, मी फोन करतो त्याला.
फोन नाही अवेलेबल कधी होणार हे आम्हाला उत्तर द्या.
साहेब, आजच मिळणार ना संध्याकाळी?
मग 8 दिवसापासून त्यांचं मागणीच आम्ही बघितलं पत्र तुमच्या ग्रुपवरती काय, पण 8 दिवसापासून ते अवेलेबल नाही ना. लोकांच्या तक्रार वाढलेल्या आहेत, पाण्याला वास येतोय.
आज मिळणार तिथं.
कधी मिळणार?
आज मिळते संध्याकाळपर्यंत.
ठीक आहे.
साहेब उद्या सकाळी येऊन बघतो इथं.
हो हो. हॅलो.
साहेब नमस्कार, अभि बोलावलं.
हो, बोला की.
विषय असा होता, आता आम्ही इथं वरच्या पुईखडीला आलोय, पाणी पुरवठा जी जलशुद्धीकरण योजना,
फिल्टर
हां.
तिथे गेली 10 दिवस साहेब पाण्याची शुद्धीकरणाची पावडर जी असते
TCL
हां.
TCL नावाची, ती उपलब्धच नाही, संपल्या त्यांचा स्टॉक. आणि गेली 10 दिवस इथली पाणी पुरवठा जे हे आहे कालवा निरीक्षक, ते मागणी आयुक्त मॅडमच्याकडे किंवा पाणी पुरवठा जल अभियंत्यांच्याकडे करायला, ती उपलब्धच नाही.
जल
त्यामुळे रोगराई आणि बाकीचे प्रकार साहेब Kolhapur शहरात उपनगरात वाढले.
नागरिकांची
बरं.
आणि पाणी पुरवठा आता अधिकारी घाडगे साहेब आहेत, त्यांना फोन केला असता ते म्हणतात की उपलब्ध आहे आणि तिथं बघा.
चुकीची माहिती.
मग उपलब्ध इथल्या अधिकाऱ्यांना स्टॉक बघितला असता इथं उपलब्ध नाही. मग जरासं तुम्ही आयुक्त मॅडमशी बोलून जरासं ते, नाही तर नागरिक यामुळे आजारी पडतील.
लगेच लगेच बोलतो मी.
Yes sir, yes,
आणि तुम्ही सुद्धा जरासं नंतर त्याला भेटा.
चालेल चालेल, ओके सर.